नमस्कार, news uncut आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. मल्हार सर्टिफिकेशनवरून जेजुरीकर विरुद्ध राणे संघर्ष पेटणार. सुरेश धस यांची आमदारकी काढून घ्या, मनोज चौधरींची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा, केंद्राने कांद्यांवरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवले. आणि पुण्याच्या सिम्बायोसिस वैद्यकीय महाविद्यालयात सूरताल कला केंद्रांची स्थापना. नमस्कार, मी साक्षी, news uncut आपलं स्वागत करते. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. झटका मटन दुकानांना दिला जाणारा मल्हार सर्टिफिकेशन वरून जेजुरीकर संतप्त झाले असून अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरी खांदेकरी मानकरी पुजारी आणि ग्रामस्थांच्या बैठकीत मल्हार नावाला तीव्र विरोध दर्शवत उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. यासोबतच राणेंना पाठिंबा देणाऱ्या देवस्थानाच्या विश्वस्तांना गावबंदी करून असा इशारा ग्रामस्थांनी दिल्याने आता संघर्ष अटळ असल्याचं बोललं जात आहे. आमदार सुरेश धसवर दरोड्याचा गुन्हा असून त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा सवाल सामाजिक कार्यकर्ते मनोज चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केलाय. भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या विरोधात जो व्यक्ती काम करतो त्याच्यावर दहशत माजवण्याचं काम केलं जातं. धस यांच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल असल्याने त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा वीस सव्वीस तारखेला आत्मदहन करणार असल्याचा इशारा चौधरींनी दिलाय. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारने मोठा दिलासा दिला असून कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय हा केंद्र सरकारने घेतलाय. या निर्णयाची अधिसूचना देखील जारी करण्यात आली असल्याने शेतकरी आनंदित आहेत. सिम्बायोसिस वैद्यकीय महिला महाविद्यालयातर्फे सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ लवळे पुणे येथे सूरताल या कला सादरीकरण केंद्राची स्थापना करण्यात आली. या केंद्राचं उद्घाटन प्रसिद्ध भारतीय गायिका उषा उत्तुवा यांच्या हस्ते करण्यात आलं. शिक्षणाला कधीही कमी लेखू नका, सतत शिकत राहा, आयुष्यात स्वतःची तुलना कोणाशीही करू नका असा सल्ला प्रसिद्ध गायिका उषा यांनी विद्यार्थ्यांना दिलाय.
याचं बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भारताला लाभलेल्या दैदिप्यमान सांस्कृतिक सामाजिक परंपरेचा अमूल्य ठेवा देशातील जनतेसमोर आणण्यासाठी सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. अशा उपक्रमांमधून नव्या पिढीला सांस्कृतिक परंपराची माहिती मिळते. एक भारत श्रेष्ठ भारत अंतर्गत आयोजित केलेल्या या लोकोत्सवामुळे पिंपरी चिंचवडकरांना महाराष्ट्र आणि ओरिसामधील आदिवासी कला संस्कृती पाहण्याची संधी मिळाली. महाराणी ताराबाई यांच्या स्मृतीस्थळाबद्दल विस्तृत संशोधनासाठी इतिहास तज्ज्ञांची समिती नेमण्याची मागणी पत्राद्वारे संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ताराबाई महाराणी यांचे स्मृतीस्थळ सातारा येथे संगम माहुली या ठिकाणी असल्याचं मत इतिहास अभ्यासकारांनी मांडलं असून सध्या हे स्मृतीस्थळ दुर्लक्षित स्थितीत असल्याने त्याचा अभ्यास करून महाराणींचे कार्य जगासमोर आणावे असं संभाजीराजेंनी सुचवलंय. दिशा सालियन आत्महत्या प्रकरणावरून आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलं जात असतानाच नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेत आदित्य ठाकरे यांना वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी आपला फोन केल्याचा आपल्याला फोन केल्याचा पुनरुच्चार केलाय. यावर आदित्य ठाकरे यांनी जोरदार पलटवार देखील केलाय. पक्ष सोडल्यापासून राणे आमच्यावर टीका करतात, त्याचंच त्यांना पगार मिळतो असं प्रत्युत्तर आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांचा समावेश असलेले शिष्टमंडळ कालपासून अस्थिर मणिपूरच्या दौऱ्यावर आहेत. यात न्यायमूर्ती B R Gavai, Suryakant, Vikram Nath, M Sundresh, K V Vishwanath आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग यांचा समावेश आहे. या शिष्टमंडळाने चुराचंदपूर येथील मदत छावण्यांना भेट देऊन हिंसाचारातील निर्वासितांची भेट घेतली. आपल्या संविधानाचं उद्दिष्ट हे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय प्रदान करणं असल्याचं मत न्यायमूर्ती गवई यांनी चुराचंदपूरमधील एका क्लिनिक उद्घाटन कार्यक्रमात मांडलं. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut. भारताच्या विकासाचा फायदा संपूर्ण जगाला होईल असं मत मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांनी मुंबईत झालेल्या एका कार्यक्रमात मांडलंय. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाचा विकसित राष्ट्र म्हणून उदय झाल्याशिवाय केवळ भारताचाच बदल नाही तर जगावरही त्याचा सकारात्मक परिणाम होईल असंही यावेळी बिल गेट्स यांनी म्हटलंय.
आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या टेलिकॉम कंपनी व्होडाफोन आयडियाला ॲडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू आणि स्पेक्ट्रम देयके भरण्यास अनेक अडचणी येत आहेत आणि अशाच परिस्थितीत कंपनीने सरकारकडे अतिरिक्त आर्थिक मदतीची मागणी केली आहे. कंपनीने सरकारला त्यांच्या थकबाकीचा मोठा भाग इक्विटीमध्ये रूपांतरित करण्याची विनंती केली असून तसे झाल्यास कंपनीच्या सहभागात सरकारचा एकोणपन्नास हिस्सा होणार आहे. आणि या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.